डोंबिवलीत पासष्ट बेकायदा इमारतींच्या कारवाईच्या हालचालींमुळे वातावरण चांगलेच तापले आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने आक्रमक पवित्रा घेतल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी दिलाय. या इमारतींमधील एकाही रहिवाशाला बेघर केले जाणार नाही, असा शब्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिला होता. त्यामुळे शासनाने तातडीने हालचाल करून रहिवाशांना दिलासा द्यावा, अशी मागणी त्यांनी केली आहे. म्हात्रे यांनी भूमाफियांवर थेट आरोप करत सांगितले आहे की या बेकायदा इमारती बनावट कागदपत्रांवर उभारण्यात आल्या असून संबंधित माफियांवर गुन्हे दाखल असूनही ते अद्याप मोकाट आहेत. अशा आरोपींवर पोलीस व पालिकेने संयुक्तपणे कारवाई करून त्यांना तुरुंगात पाठवावे, अशी मागणी त्यांनी केली आहे. पालिकेने उच्च न्यायालयाने आदेशित केलेल्या इमारतींवरच कारवाई करावी, त्या बाहेरील इमारतींना हात लावल्यास तीव्र आंदोलन उभे राहील, असा इशारा दीपेश म्हात्रे यांनी दिलाय. या दरम्यान कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांनीही स्पष्ट केलंय की या पासष्ट इमारतींमधील एकाही रहिवाशाला बेघर होऊ देणार नाही. शासन स्तरावरच्या चर्चेत सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. The police news bureau, Kalyan Dombivli.